ओम शांती. सतरा ऑक्टोबर दोन हजार तीनची ही अव्यक्तवाणी आहे. या मुरलीचं टायटल आहे संतुष्ट मणी बनून नेहमी संतुष्ट रहा आणि सगळ्यांना संतुष्ट करा. बाबा म्हणतात प्रत्येक मुलगा राजा बेटा आहे, म्हणून राजदुलारा आहे. मुलं आताचेही स्वराज्य अधिकारी आहेत आणि भविष्यातही राज्य मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. मुलं डबल राजे आहेत. राज अधिकारी म्हणजे सर्व सूक्ष्म आणि स्थूल कर्मेंद्रियांचे अधिकारी. जर आता परमात्म पालना, परमात्म अभ्यास, परमात्म श्रीमतच्या आधारावर या एक संगमयुगाचा जन्मामध्ये नेहमीसाठी अधिकारी नाही तर एकवीस जन्म राज्य अधिकारी बनणार नाही. यावेळेस स्वराज्य स्वचे राजा बनण्याने एकवीस जन्माची गॅरंटी आहे. मी कोण आणि मी काय बनणार आहे, आपले भविष्य वर्तमानच्या अधिकाराने स्वतःच जाणून घेऊ शकतात. विचार करा, विशेष आत्म्यांची अनादी आदी पर्सनॅलिटी आणि रॉयल्टी किती श्रेष्ठ आहे. अनादी रूपातही जेव्हा मुलांच्या आत्मा परमधाममध्ये राहतात तेव्हा खूप चमक दिसते आणि बाबांच्या जवळ आत्मा रूपात राहतात. आदी सतयुगातही देवात्म्यांची पर्सनॅलिटी रॉयल्टी खूप श्रेष्ठ आहे. पूर्ण कल्पमध्ये चक्कर लावून पहा. धर्मात्मा, महात्मा, धर्मपिता, नेता, अभिनेता कोणाचीच पर्सनॅलिटी अशी नाही जशी की मुलांची देवता स्वरूपमध्ये सतयुगात आहे.
तिथे प्रकृतीही सतोप्रधान असते. पक्षी, वृक्ष, फळं, फुलं सगळे सतोप्रधान, श्रेष्ठ. पूज्य रूपमध्ये पूजा होते. द्वापर युगापासून पूज्य रूप, गायन आणि पूजन होते. ब्राह्मण जीवनाची पर्सनॅलिटी इतकी श्रेष्ठ आहे की स्वतः ईश्वराने ब्राह्मण जीवनामध्ये पर्सनॅलिटी आणि रॉयल्टी भरली आहे. ब्राह्मण जीवनाचा चित्रकार स्वतः ईश्वर आहे. चेक करायला पाहिजे की पवित्रतेची पर्सनॅलिटी नेहमी राहते का? मनसा, वाचा, कर्मणा, वृत्ती, दृष्टी आणि कृती सगळ्यातच पवित्रता असायला पाहिजे. मनसा पवित्रता म्हणजे नेहमी आणि सर्वांसाठी शुभभावना, शुभकामना, कल्याणची भावना, रहमची भावना, दातापणची भावना. आणि दृष्टीमध्ये नेहमी प्रत्येकाचे आत्मिक रूप पाहायचे, नाहीतर फरिश्ता रूप पाहायचे. आणि कृतीमध्ये संबंध संपर्कात कर्ममध्ये येताना सर्वांना स्नेह द्यायला पाहिजे, सुख द्यायला पाहिजे, दुःख द्यायचे नाही आणि घ्यायचेही नाही. आपले सर्व सोबती, सेवेचे सोबती, ब्राह्मण परिवारातील सोबती, प्रत्येकाला सहयोग द्यायचा आहे. दुसऱ्यांना सुख देता देता, स्नेह देता देता आपले संस्कारही स्नेही सुखी बनून जातील. बाबांशी प्रेम आहे तर प्रेमासाठी काहीही कुर्बानी करणे कठीण वाटत नाही. जिथे प्रेम आहे तिथे मेहनत असू शकत नाही. ओम शांती.